तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. नको छळू रे नंदकिशोरा, नको सोडू वेणी, धरलेला हात सोडतो कृष्णा, जाऊ दे विकणा लोणी कान्हा रे, जाऊ दे विकणा लोणी. तुझी भट्ट तुझी भास्करी श्रीहरी, तुझी कथा तुझी भास्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई बाई पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
बाई ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी,
बाई ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी. गोकुळ सारे तू वनमाळी, गवळण सारा कळपावरी. गोकुळ सारे तू वनमाळी, गवळण सारा कळपावरी. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई बाई पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
बाई ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी. क्या बात है! आहा, राधे राधे.
घागर घेऊनी पाण्यासे जाता, येताने जाता मला अडविता. घागर घेऊनी पाण्यासे जाता, येताने जाता मला अडविता. प्रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, प्रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई बाई पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
बाई ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिसली.
माझी बांगडी बांगडी बांगडी.
काय ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी, काय ग पिसली माझी बांगडी, बांगडी बांगडी, काय ग पिसली माझी बांगडी,
बांगडी बांगडी,
काय ग पिसली माझी बांगडी.
बांगडी बांगडी.
क्या बात आहे. या राधेसाठी एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजे, जोरदार जोरदार टाळ्या. आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं सौजन्य दिलेलं आहे, आयोजन केलेलं आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांसाठी एकदा टाळ्या सगळ्यांच्या मनापासून. जी मंडळी आजूबाजूला बसलेली आहेत, उभी आहेत, त्यांना विनंती की आपण सगळ्यांनी समोर बसावं, समोर बसून कार्यक्रमाचा आनंद घ्या. मंडळी, कार्यक्रम आता नुकताच सुरू झालेला आहे, गण झाला आणि त्यानंतर लगेचच गवळण. या गवळणीसाठी खरं तर मला सांगायला आनंद होतोय की माझे माझी आत्या सुद्धा याच गावची आहे आणि माझे अनेक नातेवाईक आपल्या आडेगावामध्ये आहेत. त्याच्यापैकी आदरणीय आमचे लाडके निलेश शेठ भालेराव, त्याचबरोबर आदरणीय किरण शेठ भालेराव आणि माझी भावकी आमच्या घरातील काही युवा नेते आहेत, आदरणीय अमोल शेठ भवार, आदरणीय निखिल शेठ भवार आणि आकाश शेठ भवार, या सगळ्यांनी मिळून खास या कार्यक्रमासाठी, या गवळणीसाठी आणि ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी एक हजार एक रुपयांची भेट पाठवलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या या सगळ्यांसाठी, जोरदार टाळ्या. सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. क्या बात आहे, वा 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 वा. या ठिकाणी माझी भावकी आदरणीय माझे मार्गदर्शक सुभाष भवार यांच्या वतीनं सुद्धा भेट आलेली आहे, त्यांचे मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. बाकीच्यांनी पण पाठवली तरी चालेल बरं का, फक्त माझ्याच घरातल्यांनी नको, नाही तर माझ्याच घरातले पैसे द्यायचे सगळे, खरे का नाही? पण माझ्या घरामधली माणसं लई उदार आहेत. तुम्ही तुम्ही पुढे बसलाय, पैसे सुट्टे करून आणलेत का? पण काय काळजी करू नका, कार्यकर्त्यांनी भरपूर दिलेत आम्हाला. पण आलेल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो. आणि आपला मावळ तालुका असेल, पुणे जिल्हा असेल, या पुणे जिल्ह्यामध्ये एक खेळ प्रचंड लोकप्रिय आहे आणि तो म्हणजे बैलगाडा शर्यत. मंडळी, बैलगाडा शर्यत म्हटलं की आमच्या मावळातला माणूस हा बेभान होत असतो आणि जल्लोष करत असतो, तो सुद्धा त्या जीवाशिवाच्या बैल जोडीच्या जीवावर. आणि म्हणून जीवाशिवाच्या बैल जोडीचं एक सुंदरसं गाणं सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतोय आमच्या कार्यक्रमाचे सूत्रधार, दिग्दर्शक, पार्श्वगायक आणि शाहीर शाहीर अरुणजी गायकवाड. चित्रपट आहे आपल्या सगळ्यांच्या आवडीचा तांबडी माती.
नीट चालते माझी गाडी, हिन रातीच्या चाकोरीन, हिन रातीच्या चाकोरीन निघाली बैल धडीन, आणि जीवा शिवाची बैल जोड, जाईल पैठण आपली पुढे.
रे ग मानाचा, डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा, या ग रामाच्या मानाचा रे ग मानाचा. ताना सर्जाची हरणाम जोडी, ताना सर्जाची हरणाम जोडी, कोण हवे हाती जोडी माझ राजा रे, कोण हवे हाती जोडी माझ सर्जा रे, डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा. धरती आभाळाची चाक, त्याच्या दोन वरची गाडी, धरती आभाळाची चाक, त्याच्या दोन वरची गाडी, सूर्यचंद्राची ही जोडी, सूर्यचंद्राची ही जोडी, वाट सर्गाची रमानी माझ राजा रे, वाट सर्गाची रमानी माझ सर्जा रे, डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा. सती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीच राया, सती शंकराची माया, विष्णू लक्ष्मीच राया, वर सरसरती ही जोडी, वर सरसरती ही जोडी, वाट सर्गाची रमानी माझ राजा रे, वाट सर्गाची रमानी माझ सर्जा रे, डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा, यग रामाच्या बाणाचा रे ग बाणाचा. तान सर्जाची हरणाम जोडी, तान सर्जाची हरणाम जोडी, कोण हवेत हाती जोडी माझ्या राजा रे, कोण हवेत हाती जोडी माझ्या सर्जा रे, डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा, यग रामाच्या बाणाचा रे ग बाणाचा.
क्या बात आहे. एकदा टाळ्या, जोरदार टाळ्या. हे बघा गाडा मालक इकडे आलेले आहेत. आपलं नाव काय दादा? सोपान सुतार. इसनू तुमचा बाप. मग मधलं सांगायचं ना मला, सोपान इसनू सुतार. वा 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 वा, चांगली गोष्ट आहे. जगाचा निर्माता विश्वकर्मा, क्या बात आहे. सुतार मंडळी आणि त्यांच्याकडनं आलेले आहेत बघा, आमच्यासाठी पन्नास रुपयांची भेट आहे. मनापासून तुमचं स्वागत करतो. पहिल्या रांगेत पहिल्या खुर्चीवरती बसलेत, असंच बसा आणि प्रेम देत राहा. आलेल्या सगळ्या रसिकांना पुन्हा एकदा भक्त भाविकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी कृपया समोर बसून घ्या. आजूबाजूला उभं राहून तुम्हाला कार्यक्रमाचा चांगल्या पद्धतीने आनंद घेता येणार नाही, तेव्हा विनंती आहे कृपया सगळ्यांनी समोर बसा. आणि आता यानंतर मात्र जास्त वेळ न दवडता महाराष्ट्राच्या मराठमोळ्या लोकपरंपरेची जिला राणी म्हणतात ती म्हणजे मराठमोळी लावणी. आवडते का लावणी? आवडते का? घ्यायची का लावणी? घ्यायची का? का नकोच? अरे बापरे, क्या बात आहे. आवाज आला इकडनं. हो हो, महिला मंडळ तुम्हाला आवडते का लावणी? महिला महिला, अगं बाय, सासूबाई सुनबाई आल्यात का? सासू सुनबाई कुठे आहेत त्या? आ, सासू तर पुढेच बसली बघा. आणि सून कुठे आहे?
माग का? शाबास, म्हणजे जाच आहेच वाटतं घरामध्ये, असं काय नाही ना? नाही, सासू सुनाचा वाघाशी यांचा जोडा आलेला आहे, काय हरकत नाही, तुमचं स्वागत करतो. आणि यानंतर महाराष्ट्राच्या लोकपरंपरेची रणरागिणी अर्थातच मराठमोळी लावणी आम्ही सादर करणार आहोत. आणि ही लावणी सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतो अशा एका कलाकाराला जिने नेहमीच तरुणांच्या मनावर राज्य केलेलं आहे. आणि खरं तर तुम्ही रील्स करता का? रील्स किती जण रील्स करता? तो बऱ्यापैकी करतात, आता कोणी सांगत नाही, पण रील्स मध्ये जी तुमच्या भेटीला नेहमीच येते अशा कलाकाराला मी आमंत्रित करतोय. सादर होणार आहे यानंतर या ठिकाणी आदरणीय शुभ्रा, बरोबर आहे का? शुभ्रा किरण सुतार यांच्या वतीनं दोनशे रुपयांची भेट आलेली आहे. यांचे मनापासून धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. आणि मी सांगितल्याप्रमाणे जिला आपण नेहमी रीलच्या माध्यमातून पाहता अशी कलाकार अदाकार यानंतर येणार आहे. आणि मंडळी, ती येण्यापूर्वी फक्त मी एवढंच म्हणणार आहे की जिचा डान्स पाहून, जिचं नृत्य पाहून इकडं पुरुषांनाच काय पण या महिलांना पण येणार आहे मज्जा. मज्जा, मज्जा. काय येणार आहे? मज्जा. तुम्हाला ऐकायला आले बुवा, तुम्हाला येणार आहे ना? जिचा डान्स पाहून पुरुषांनाच काय पण महिलांना पण येणार आहे मज्जा. सादर होतीये या कार्यक्रमाची सुपर फास्ट लावणी क्वीन पूजा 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 मुंबईकर. आली आली आली. क्या बात है, बाहर ढोलिया. आहा,
कारभारी दमान होऊ द्या दमान. कारभारी दमान होऊ द्या दमान, अहो कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजला घामान, होऊ द्या दमान, अंग भिजला घामान. बसलं भुजलेस का हळूच घाला धाव धाव, दाखली पहारा भट्टीला आलाय ताव ताव ताव. बसलं भुजलेस का हळूच घाला धाव, दाखली पहारा भट्टीला आलाय ताव. बाई किती मी हलवू अन किती मी हलवू, आता हलवू दमान भिजला घामान, हलवू दमान अंग भिजला घामान. ए, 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 आहा, आहा, आहा.
क्या बात है.
आता कशाला करता तुम्ही होय ते घाई, आहे घरचं कारखाना पगार लवकर नाही नाही नाही. आता कशाला करता तुम्ही होय ते घाई, आहे घरचं कारखाना पगार लवकर नाही. माझ्या पाठीची मोडली, माझ्या पाठीची मोडली, आई ग मोडली दमान भिजला घामान, मोडली दमान अंग भिजला घामान. कारभारी दमान होऊ द्या दमान, अहो कारभारी दमान होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजला घामान, जरा होऊ द्या दमान, भिजला घामान, होऊ द्या अंग भिजला, जरा होऊ द्या अंग भिजला.
आहा आहा आहा, क्या बात है.
ओ कारभारी, जेवलं का नाही?
आलेत आलेत,
जरा टाळ्या शिट्ट्या होऊन द्या.
जोरात टाळ शिट्ट्या.
मागची मंडळी, महिला मंडळ.
क्या बात है.
तू मंगळा मंगळा, मैं गुड़ की डली, मांगता है तो ओ मांगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. ओ मांगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. तू मंगळा मंगळा, मैं गुड़ की डली, मांगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. ओ मांगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. रत्नासारखी
हा हा
जतन केली, अहो रत्नासारखी जतन केली, अन चिमणी माझी उडून गेली, अन चिमणी माझी उडून गेली, अन चिमणी माझी उडून गेली, अन चिमणी माझी
ए उडून ग गेली,
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, अन चिमणी माझी उडून गेली, अन चिमणी माझी उडून गेली, ए चिमणी माझी उडून गेली, अन चिमणी माझी उडून गेली. होऊ द्या धमान भिजला घमान, होऊ द्या धमान भिजला घमान, जर होऊ द्या धमान भिजला घमान, आता होऊ द्या धमान अंग भिजला घामा.
जोरात टाळ्या शिट्या जोरात. क्या बात है. काय झालं? शिट्टीचा आवाज आला नाही? शिट्टी कोणी मारली? अशी उगाचच. पण एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत यांच्यासाठी, पूजा मुंबईकर यांच्यासाठी. आणि एक विनंती करणार आहे मी तुम्हाला सगळ्यांना, एखादं गाणं आवडलं, एखादं नृत्य आवडलं, म्हणजेच डान्स आवडला, डान्स करणारी आवडली तर काय करायचं? जोरदार टाळ्या, शिट्ट्या आणि त्या डान्सरच्या गाण्याला वन्स मोर द्यायला विसरू नका. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आपल्या आडेगावचं ग्रामदैवत हनुमान आणि त्याचबरोबर भैरवनाथ महाराजांचा उत्सव या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होतोय. आलेल्या सर्व भक्त भाविकांचं, ग्रामस्थांचं पुन्हा एकदा आ वन्स मोर. अरे बापरे, एवढा लेट करंट आहे तुम्हाला, जरा टाळ्या वाजवा की मग. आहे का आता? हा का असं परत एकदा पूजा आणि मज्जा, वन्स मोर.
हे, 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 आहा, आहा, आहा. आता कशाला करता तुम्ही होय की घाई? आहे घरचं कारखाना पगार लवकर नाही. आता कशाला करता तुम्ही होय की घाई? आहे घरचं कारखाना पगार लवकर नाही. माझ्या पाठीची मोडली, हो माझ्या पाठीची मोडली, आई ग मोडली कमान, भिजला घामान, मोडली कमान, अंग भिजला घामान, कारभारी दमान, हो द्या दमान, अहो कारभारी दमान, हो द्या दमान, हा हो द्या दमान, अंग भिजला घामान, जरा हो द्या दमान, अंग भिजला घामान, हो द्या अंग भिजला, जरा हो द्या.
आहा, काय झालं, काय झालं? जोरात टाळ्या, जोरात, आणि शिट्या पण जोरदार.